छान असा पाऊस पडत आहे, थंड थंड हवा घरात येत आहे. ह्याच्यामध्येच आपले घरातले प्राणी पक्षी म्हणजेच हे पोपट म्हणजे मोगली मस्तपैकी खायचा आस्वाद घ्यायला. पलीकडं चिंकी आणि पिंकी पण निवांत खाल्लेले आहेत. वातावरण थोडंसं थंड आहे पण ह्यांना बरं वाटतंय. पलीकडे बघितलं तर राणीचे पिल्ले आपले मस्तपैकी थंड हवेमध्ये आपलं बसून ऐकून सेवा करून गेले. तर त्याच्या पलीकडेच गोल्डीचे पिल्ले ते तिच्या आईसोबतच खेळत आहेत. भारी, एकदम भारी वाटतं त्यांचं खेळणं वगैरे बघून. साईडला थोडंसं बघितलं तर आपला गरुडा सगळ्याकडं निरीक्षण करून बघायला असतंय काय चाललंय सगळ्याचं काय नाही. त्यांचा खेळण्याचं म्हणजे त्याचे कोंबडीच्या पिल्ल्यासोबत खेळते. पलीकडं पण कोंबडीचे पिल्ले आपलं मस्तपैकी उगं उकरून आपलं खायचं खायचं बघायला तर त्याच्या पलीकडं निवांत असे आपला आराम करायला तर भारी एकदम छान वातावरण, सुंदर वातावरण.